Hi friends, welcome to my channel. Healthy dish घेऊन आले बरं का मी. आज रेसिपी माझ्या मनाची आहे, म्हणजे मी नाही बघितली कुठे, नाही कधी बनवली. काहीतरी नवीन ट्राय करायची सवय. काय झालं माहीत आहे, उद्या मला काय रेसिपी बनवायची या काळजीने रात्री बराच वेळ झोप लागली नाही. आणि झोप लागली तेव्हा ही स्वप्नात रेसिपी बघितली, म्हणजे या रेसिपीचं स्वप्न मी बघितलं. ती रेसिपी आज मी बनवली. कदाचित हे खरं वाटत नसेल तुम्हाला, पण हे अगदी सत्य आहे. रेसिपी इतकी छान दिसते, चव छान आणि सर्व घरातील खुश. आणि ही रेसिपी बघून तुम्हीसुद्धा खुश व्हा. आणि सबस्क्राइब केलं नसेल तर नक्की सबस्क्राइब करा, लाइक करीत जा, कमेंट्स करा आणि शेअरसुद्धा करा आणि व्हिडिओ पूर्ण बघित जा. आज घरातील खुश तर मी पण खुश. त्यांचं एवढंच म्हणणं होतं की मॉलला जाऊनसुद्धा एवढी छान रेसिपी किंवा एवढा छान पदार्थ खायला नाही मिळणार. आणि खूप आनंद झाला खाण्याचा. मग आता याला काय नाव द्यायचं? एक काम करूया, तुम्हीच ह्याला काय नाव द्यायचं ते ठरवा आणि कमेंट्समध्ये त्याचं नाव मला सांगा. असं छान साजेसं नाव द्या. एका ताईंचा मला मेसेज आला, छान दिसता हो तुम्ही. हे ऐकून होणाऱ्या आनंदावर विरजण घालणारे पुढील दोन शब्द, वयाच्या मानाने. <laughs> ठीक आहे, परत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.